लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीच्या आमदारांनी घेतली राजस्थानच्या राज्यपाल पदाची शपथ. फुलंब्री तालुक्यासह महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हरिभाऊ बागडे यांनी घेतली राजस्थान राज्याचे राज्यपाल पदाची शपथ घेतल्याने फुलंब्री तालुक्यासह महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट असल्यामुळे सर्वत्र आनंद व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, फुलंब्री विधानसभेचे आमदार हरिभाऊ बागडे यांनी दिनांक एकतीस जुलै बुधवार रोजी राजस्थान राज्याचे राज्यपाल पदाची शपथ घेतली. या शपथविधीचा कार्यक्रम राजस्थान राज्याची राजधानी जयपूर येथील राजभवन येथे पार पडला. महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी हिंदी भाषेत ईश्वराच्या नावाने शपथ घेतली. मुख्य न्यायाधिपती मणिंद्र मोहन श्रीवास्तव यांनी हरिभाऊ बागडे यांना राज्यपाल पदाची शपथ दिली. मुख्य सचिव श्री सुधांश पंत यांनी राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी हरिभाऊ बागडे यांना राज्यपाल पदाच्या नियुक्तीचे आदेशाचे पत्र वाचून दाखवले. शपथ घेतल्यानंतर राज्यपाल हरिभाऊ बागडे यांना राजस्थानच्या राजभवनात गार्ड ऑफ ऑनर सादर करण्यात आले. या शपथविधीच्या कार्यक्रमाला फुलंब्री नगरपंचायतचे प्रथम नगराध्यक्ष तथा भारतीय जनता पार्टीचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, भाजपा शहराध्यक्ष योगेश मिसाळ, भाजपा ओबीसी तालुका अध्यक्ष राम बनसोड, भाजपा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र काथार, नगरसेवक गणेश राऊत, बाबासाहेब शिनगारे यांच्यासह फुलंब्री तालुका, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे मान्यवर पदाधिकारी यांना राजस्थानच्या राजभवनात शपथविधी सोहळ्याकरिता आमंत्रित करण्यात आले होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.